रेडी. नमस्कार मित्रांनो, आज सकाळ सकाळी आम्ही चाललो होतो चिखलीला. प्रशांत, गोपाल आणि मी हे चालले होते चिखलीला मला सोडायला. मग काय, आमची आली बोलेरो. आम्ही बोलेरो पिकअप घेऊन आलो थेट मलकापूरला कंपनीमध्ये, कारण आम्हाला आज मंगल कार्यालयासाठी एक नव्हे तर तब्बल चारशे चौरस पाईप आम्ही या ठिकाणी घेणार होतो. आणि मग काय, बिल वगैरे करून आम्ही या ठिकाणी पाईप टाकले. आणि हे बघा, आमचे मराठा फेब्रिकेशनचे मालक गजानन माळेकर, त्यांचा मुलगा हरिओम सुंदर असं काम करतात. तुम्हाला लागला तर त्यांनाही संपर्क करा. मग गाडी काय काटा वगैरे करून, बिल वगैरे करून मग आलो आम्ही कंपनीच्या बाहेर. या ठिकाणी आम्ही या पाईपाचं मंगल कार्यालयासाठी ट्रस्ट बनवणार आहोत, ओपनसाठी एकदम सुंदर. मग बाहेर आल्यानंतर थोडा चहा वगैरे घेतला, मूड फ्रेश केला. नंतर रात्र झाली होती. मग काय, लोडिंगची गाडी चालवण्यासाठी माझाच नंबर होता. मग गाडी मी नेली, मीच लोडिंग गाडी चालवत चालवत बुलढाण्याच्या घाटामधून आम्ही छानपैकी गाडी वरती काढली. संध्याकाळ झाली होती, रात्र झाली होती. भरपूर सामान आम्ही या ठिकाणी घेतलं होतं. मग भूक लागली. मग बुलढाण्यामध्ये गुरुकृपा हॉटेलवर आलो, छान जेवण वगैरे केलं आणि रात्री गाडी लावून मग सकाळी आम्ही ती खाली केली. अशा प्रकारे आमचा आजचा प्रवास होता. बाय.